तर या पद्धतीने ही रूम आता सेट झाली. जय श्री गजानन माऊली, सर्वांचं स्वागत आहे गृहिणी स्पेशल मराठीवर. आजचा दिवस तुम्हाला खूप चांगला जाऊ देत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज आता संध्याकाळी 6 वाजले, आता थोडंसं बरं वाटत आहे. आज दिवसभर काहीच केलं नाही, नुसता आराम केला, कारण डोळा असा वाटत होता की लावूनच ठेवावा. तर 1-1.5-2 वाजेपर्यंत मस्त झोप घेतली. त्याच्यानंतर थोडासा इकडे तिकडे केलं, पण काही करावं असं वाटत नव्हतं. हे बेडरूम पूर्ण आवरायची बाकीच आहे. हे जे काही असे लांब बायाचे आहेत, आता उन्हाळा सुरू झाला की हे काही घातलं जात नाही, त्याच्यामुळे हे जे उन्हाळ्यासाठी लागणारे कपडे आहे ते समोर ठेवायचे आणि जे आता थंडी पडेल पुढच्या वर्षी तेव्हा घातल्या जातील ते थोडे मागे ठेवायचे. तर हे या पद्धतीचं आहे. हे आता हिवाळ्यामध्ये घालायची ती ट्युशन सकाळीच होतं, तर आता इथून पुढे काही घालायची आवश्यकता नाही. तर हे या पद्धतीचे टॉप जे आहेत हे आता मागच्या साईडनं, कारण हे जे फर्निचरचं कपाट केलेलं आहे हे असं थोडंसं रुंद आहे. चार म्हणजे मागच्या साईडने एक हे असं एक जी घडी आहे कपड्याची या पद्धतीची अशी मागच्या साईडने एक बसते आणि एक याच्या समोर बसते. तर जे आता हे लांब ह्याचे आहे हे पुढच्या वर्षी घालायचे ते हे मागे ठेवायचे आणि जे आता इथून पुढे घालायचे ते पुढून ठेवायचे, त्याच्यामुळे पटकन काढता येतात.
शिवेले.
हे मी घरी शिवलेली आहे, छान दिसते ही पण घातली की याच्यावर असं व्हाईट कलरचं टॉप किंवा असं थोडंसं पिवळसर रंगाचं जर घातलं तर खूप उठून दिसते हे पण. हे साडी होती माझी जुनी, तर त्याचं शिवलेलं आहे, दिसायला छान दिसते. बऱ्याच वेळा घातलीस रे तू, मामाच्या लग्नातली साडी होती. <laughs> तर ह्या अशा वेगवेगळ्या घड्या केल्या. हे लांबा याचं आहे इतके, हे आता पुढच्या वर्षी थंडी पडली तेव्हाच घातल्या जातील. हे ठेवून दे,
कुठे ठेवायची?
हे मागे ठेव इथं. ह्या काही शॉर्ट्स आहेत तिच्या, या पाहिजे कुठे ठेवायच्या. हे रेग्युलरचे टॉप आहे काही डेली, हे ह्या दोन तिच्यात चालतात ना.
त्या दोन पॅन्ट याच्यात ना,
हां, जीन्स काही आहेत, हे हे आहे
पण बसणार नाही ना.
आणि हे आता उन्हाळ्यासाठी थोडे असे एकदम हलके फुलके कपडे आहेत. हे तो कापड आहे याचं, याचं थोडंसं टेरिकॉटमधून येतं. हे गरमी नाही होत यांना, यातल्या कोणत्याच्यानं गरमी नाही होत. ह्या जीन्स पॅन्ट कपाट करायला लावायचं मस्त नवीन एक कपाट करून द्यावं तिला स्पेशल, त्याच्यातही बसत नाही तिचे कपडे.
पप्पा.
महेश कपडे काढ बरं, मी गच्चीवर नेतो.
तुम्ही <laughs> आणि हे का, हे तर मागेच ठेव नाही का नाही, आता उन्हाळ्यात घालू शकत नाही तू.
मागं ठेवलं समोर
हे
जागा नाही.
जागाच नाही बाई श्रेयाला कपडे ठेवायला, कायच करा.
मग तर जीन्स पॅन्ट हँगरला लटकवून नाही. ते देऊन दे बाई.
हे
ते दोन ते बी दे ना.
पलंगाच्या खाली नाही जायचं आता. आता दुसरा खाना आणा, टाका. शिवला होता, नेटचं कापड आणलं विकत, 400 रुपयाचं कापड झालं होता, 400 रुपयात झालं. फक्त ब्लाऊज याच्यामध्ये वेगळं शिवलं होतं. आता एक हे आता उन्हाळ्याच्या लागतील पाय. <laughs> हा एक लाच आहे पिंक कलरचा, पिंक कलर नाही हा कोणता कलर आहे तो, अबोलीमधून येतो. हा पण छान दिसतो. वन पीस आहे हा, तर रात्रीच्या याच्यासाठी कार्यक्रमासाठी मस्त दिसतो, लवकर खराब होत नाही. हा वन पीस खूप चांगला दिसतो. याला हे आहे ना असं ब्रासो आहे मध्ये, ब्रासोचं एकदम मध्ये कपडा आहे आणि हे ब्रासोचं आहे, असं छान नरम वाटतं आणि दिसायला पण सुंदर दिसतो हा वन. हे जे वन पीस आहेत तीन चार आहेत याच्याजवळ, अर्ध कपाट तर यालाच लागतं कारण याच्या घड्याच अशा होतात. ही इतकी मोठी घडी आहे एका वन पीसची, फुगतातच जास्त हे कपडे.
त्याच्यावर
याच्यावरचं आहे हाही आता तसाच आहे, आतून याला ते एक हे लावलेलं असतं त्याच्यामुळं फुगतात ते. हा एक वन पीस आहे,
काऊन माती मला.
गाऊनला मॅचिंग झाला. <laughs> आणि लाचे चांगले घडी घातले ते चांगले हेच होतात उंच उंच. यालाच तर अर्ध कपाट जातं. 4 लाचे आहे श्रेयाजवळ.
हा एक वन पीस घ्यायले एका वाढदिवसालाच घ्यायली हा. तर हा काही जास्त वेळ घातला नाही, कमी घालेला आहे. पण हा कपडा नव्हता चांगला निघाला, याची नेट थोडी अशी खराब निघली. याच्यावर जॅकेट आहे छान, हा पण चांगला आहे, पूर्ण नेटचा कपडा याचा, दिसायला मस्त दिसतो हा. वापरून टाकायचा, फरसारखं कापड याचं. दे ठेवून आता. श्रेयाचं ड्रॉवर आहे ते तिने आवरलं, रात्री आवरलं. आणि जी बेडरूम आवरायची होती ती आता आज आवरत आहे मी. बांधकाम झाल्यानंतर बऱ्याच कमेंट अजूनही येतात की ताई होम टूर करा. होम टूर करायला 3-4 वेळा मी की आता ठरवलं की आपण होम टूर करूया, तर दोनदा तर मध्ये पाहुणे आले. त्याच्यानंतर आता हे मध्येच डोळ्याचं निघालं होतं सर्व, म्हणजे असं ठरवलं की आता आपण सोमवारी होम टूरचा व्हिडिओ करून टाकू, तर डोळ्याचं मध्ये आलं. त्याच्यानंतर 2-3 दिवस याच्या तब्येतीमध्ये गेल्यानंतर घर जसं अगोदर असतं तसंच होऊन जातं, तर त्याच्यामुळे आता परत ते आवरल्यानंतर एक करीन मी होम टूर करते, लवकरच करते, पण पूर्ण घराचा आता काही करणार नाही, फक्त जे काही बदल झालेला आहे तो करीन, पण थोडासा आता अजून वेळ मला हवा आहे. तर आता ही रूम आवरायची आहे. तर आता इतके दिवस तर थंडीच होती, त्याच्यामुळे फॅनची काही आवश्यकता पडत नव्हती. बाजूला श्रेयाचे पप्पा झोपत होते आणि त्याच्यावर मी आणि श्रेया बसून जातो आम्ही. तर जेव्हा मी एकदा दोनदा बेडरूमचा व्हिडिओ दाखवला होता तर तेव्हा काही कमेंट आल्या होत्या की ताई मोठा जो बेड असतो तो का बरं तुम्ही तयार केलेला नाही, कारण फर्निचर वगैरे तर सर्व केलेलं आहे, मग एक मोठा दिवाण करून घ्यायला पाहिजे होता. तर मोठा दिवाण न करण्याचं कारण असं आहे की मुलं लहान आहे तोपर्यंत तो दिवाण बरोबर होऊन जातो, कारण 4 जण सहज त्याच्यावर झोपता येतात. पण मुलं एकदा मोठी झाली, ते शिकायला घराबाहेर पडले की तो दिवाणही तसाच पडतो आणि नुसती जागा आटून पडते त्याला, त्याच्यामुळे तो काही केला नाही आम्ही. हे सिंगलच आहे, इकडे दोन मी आणि श्रेया इथे झोपून जाते आणि इकडे हे झोपतात. आणि एकदा AC सुरू झाली मग ते हॉलमध्येच असतो आम्ही, इकडे लवकर उन्हाळा सुरू होतो, तर त्याच्यानंतर तर या रूममध्ये कोणी येतही नाही. उन्हाळा सुरू झाला की इकडे याही वाटत नाही, समोरच्याच हॉलमध्ये असतं सर्व. तर त्याच्यामुळे त्या बेडची काही कधी आवश्यकता वाटली नाही. ही रूम आवरायच्या अगोदर याच्यामध्ये जे काही पसारा होता, दिवाणवरच्या गाद्या होत्या, त्या सर्व बाहेर दुसऱ्या रूममध्ये नेऊन ठेवल्या, कारण साफसफाई करायची म्हटल्यानंतर धूळ ही उडतेच, तर त्या आणखी खराब झाल्या असत्या. त्याच्यामुळे जो काही पसारा होता तो सर्व दुसऱ्या रूममध्ये टाकला. त्याच्यानंतर कलरिंग वगैरे तर केलेली आहेच, पण तरीही धूळ खूप येते या दिवसामध्ये, तर खूपच धूळ येते. आणि ते थोडंसं झाडझूड केली. हा जो छोटा दिवाण आहे याला थोडंसं असं या बाजूला केलं. आत खालच्या बाजूला आत्ता साफसफाई झालेली होती, पण तरीही जाळं खूप झालेलं होतं त्याच्यामुळे. आणि जो बॉक्सचा दिवाण आहे तो वरच्या रूममध्ये ठेवलेला आहे.
या पद्धतीने दिवाण या बाजूने सेट केले. कधी इकडून असतात तर कधी इकडून, म्हणजे त्याची जागा नेहमी बदलतच राहते मी. आणि या पद्धतीने लावले आता, कारण इथून पुढे आता फॅन सुरू होतं आणि फॅन सुरू झाला म्हणजे फॅनच्या खालीच चांगली हवा लागते आम्हाला सर्वांना तरी. तर त्याच्यामुळे हे असे टाकते. आणि इतक्या दिवस हा छोटा या बाजूला होता. इकडून आता मशीन ठेवलेली आहे, मशीनचं काही जे काही लागणार आहे ती बास्केट तिथे ठेवली. आणि हे पंकजचं आहे, पंकजचं पण तीच सेट करते. तर त्यातले त्याचे क्वचितच ड्रेस आहे घरी आता, बाकी सर्व सोबत आहे. आणि हे आहे श्रेयाचं, जे उन्हाळ्यासाठी लागणार आहे ते समोर आले आता. आणि जे आता थंडीमध्ये घालत होती ती इतके दिवस ते मागच्या साईडनं गेले, कारण त्याचं आता जास्त काम पडत नाही. असंच संध्याकाळी वगैरे जायचं असलं तेव्हा ती घालते. त्याच्यानंतर इकडे काही हे पंकजचेच आहे, जे तो असं लग्न वगैरे असले तेव्हा घालायचे, त्याचे काही आहे या बाजूला. इकडे यांचे असतात, वर असतात यांचे प्रेसचे आणि धुतलेले असतात खाली. परत हे आहे श्रेयाचं असतं, श्रेयाचे हे जे बेल्ट आहे ते आहे श्रेयाचे आणि पंकजचे. त्याच्यानंतर जे ती असं लग्न वगैरे असले, आता काही कार्यक्रम असले तेव्हा घालायचे, ते इथे ठेवले. त्याच्यानंतर खालच्या साईडनं पण ठेवलेले आहे. ज्या कॅप आहेत त्या आता वर निघणार आहे, कारण उन्हाळा सुरू झाला की कॅपची पण गरज पडते. तर ह्या एकात एक बऱ्याच आहे अशी, तिचं तीच ठेवते, मला म्हणजे तिचं काही जास्त आवरायचं आवश्यकता पडत नाही. या बाजूला माझ्या बेडशीट, सोफा कवर ते काही असतं भरलेलं असतं, हे सर्व धुतलेले आहे आज, त्याच्यामुळे इथे कमी दिसत आहे. तर या पद्धत. आणि वरच्या सज्जाला जे केलेलं आहे याच्यामध्ये ज्या अशा कामाच्याच वस्तू आहे सर्व, तर त्याचा असा नेहमी काही उपयोग पडत नाही, त्याच आहे. तर या पद्धतीने पूर्ण रूम आता ही सेट झाली. आता ही किती दिवस अशी असे नाही सांगणं शक्य नाही, कारण मला बदल करायला खूप आवडतो. माझा सोफा एखाद्या वेळेस जर कोणी आलं तर या बाजूला असतो, दुसऱ्या वेळेस आले म्हणतात अरे झाला बदल. म्हणजे मला बदल करायला खूप आवडतो. बदल केल्यानंतर काही दिवस तरी आपण म्हणजे असं थोडंसं वेगळं वाटतं. तर त्याच पद्धतीचं हे आहे. हे दोन दिवाण त्याच्यासाठीच आहे. कधी एक या बाजूला असतो तर एक त्या बाजूला असतो, मध्येच स्पेस सोडलेली असते. कधी आता थोडंसं ऊन तापायला सुरुवात होती, फॅनची आवश्यकता आहे, त्याच्यामुळे इथे आहे. परत AC सुरू झाल्यानंतर ते कसे होतील तेही सांगणं शक्य नाही. बदल चालूच असतो माझा, त्याच्यामुळे तुम्हाला यावेळेस असे दिसतील, पुढच्या वेळेस परत बदललेले दिसू शकतील. तर हाच होता आजचा व्हिडिओ. तर याच पद्धतीने हा व्हिडिओ कंप्लीट झाला. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आणि जर आवडला असेल तर लाईक करा. लाईक केल्यानंतरच समजतं की किती जणांना व्हिडिओ आवडलेला आहे, आणि कमेंटमध्ये पण नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. भेटू परत पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.